फर्टिलायझर सेक्टर मी घेतो आहे, तुम्ही थोडेसे चिडू शकता, फारसं तुम्ही बोलणार नाही याची रिस्क मी अंगावर घेतो, पण तरी पण मी असं म्हणतो की या सेक्टरमध्ये इतक्या सगळ्या सरकारी कंपन्या काय करतायत? म्हणजे तुम्हाला जर लिस्टच वाचून दाखवायची असेल तर FACT, राष्ट्रीय chemicals and fertilisers, national fertiliser, Madras fertiliser ह्या कंपन्या वेगळ्या का आहेत? यांचं मर्जर करून एक मोठी कंपनी करून टाकायला काय हरकत काय आहे?
म्हणजे मी चिडण्याचा प्रश्नच नाही, हे कम्प्लिटली त्याचं कारण असं आहे की फर्टिलायझर, कोल ही क्षेत्र आपल्याकडं व्यावसायिक कमी आणि राजकीय जास्त आहेत. पॉलिटिकल इगोज आहेत त्याच्यामध्ये, दुसरं काहीही नाही. यांचं मर्जर करता येईल, पण तू जी नावं वाचलीस त्याच्यावरनच त्याच्यामध्ये असलेल्या प्रादेशिक अस्मिता फार आहेत. आणि आत्ता सुरुवातीच्या काळात तरी मोदी सरकार या बाबतीत फार मोठा आक्रमक निर्णय घेईल असं मला वाटत नाही. आणि दुसरं फर्टिलायझरचं तुला खरं कारण सांगतो, येणाऱ्या काळात हे मर्जर होईल, ते अत्यावश्यक आहे. पण दुसरं काय झालं माहितीये का, की सुरुवातीच्या काळामध्ये सरकार म्हणत होतं जाऊ दे ना, तो एका कंपनीचा मोठा लॉस दाखवण्यापेक्षा चार कंपन्यांचे चार छोटे लॉस दाखवणं सोयीचं जात. कारण आपल्याकडे फर्टिलायझर कंपनी किंवा फर्टिलायझर फील्ड हे सेल, प्रॉफिट, इन्कम, प्रॉफिट सोडूनच द्या, ह्याच्यापेक्षा गाजण्यापेक्षा सुद्धा फर्टिलायझर सबसिडीचं बर्डन याच्याकरता गाजत होत्या.
हो.
गेल्या काही वर्षामध्ये फर्टिलायझर सबसिडी हा विषय जरा चर्चेतनं कमी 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 होत चाललाय.
हो.
पण आता तो कदाचित ह्या आघाडी सरकारांमुळे पुन्हा वाढेलही. परंतु मर्जर आज ना उद्या होणं क्रमप्राप्त आहे. आणि त्यातही जर या चार कंपन्यांमधलीच कुठची तरी कंपनी निवडायची असेल तर मग RCF ला पर्याय नाही शेअर होल्डर म्हणून. बाकीच्या तीन कंपन्यांच्या वाट्याला मी जाईन असं मला वाटत नाही. आणि RCF मध्ये सुद्धा जर तुम्हाला रिस्क थोडी मिटिगेट करायची असेल, ज्याला आपण हेजिंग ऑफ रिस्क असं म्हणतो, ते जर करायचं असेल तर कदाचित आपल्याला दीपक फर्टिलायझर आणि RCF असं कॉम्बिनेशन वापरायला लागेल.
हो.
थोडे एक वेगळं विधान करतो आणि मग आपण हा प्रश्न थांबूया.
चालेल.
की जर अशा पद्धतीच्या कंपन्यांचा एकंदरीतच विचार करायचा असेल तर अगदी उद्याच सकाळी 8 ते 10 मी पेड इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशन घेतोय आणि निवडणूक निकाल, पंतप्रधान, मंत्रिमंडळ आणि खाते वाटप या राजकीय पार्श्वभूमीवर गुंतवणुकीचे निर्णय असंच ते सेशन आहे. त्याच्यामध्ये फर्टिलायझर घेण्या वाचून माझी पूर्ण पर्यायच नाहीये मला. कारण शेवटी काय माहितीये का, ही जी काही प्रॉडक्ट आहेत ना, त्याच्यामध्ये एखादीच कोल इंडिया निघते की जी स्वतःच्या बेसिसवरती, परफॉर्मन्सवरती काम करते आणि सर्वार्थाने ज्याला आपण नवरत्न असं म्हणतो, कारण पब्लिक सेक्टरचा जो उल्लेख करायचा झाला तर नवरत्न कंपन्यांचा उल्लेख करण्यावाचून गत्यंतर नाहीये.
हो
पण नावानुसार नवरत्न हा शब्द आला कुठनं? अकबराच्या दरबारामध्ये नवरत्न होती म्हणायचो आपण, शिवाजी महाराजांचा अष्टप्रधान मंत्रिमंडळ होतो म्हणायचं आपण.
हो
म्हणजे ही कर्तृत्ववान माणसांची यादी आणि रेकग्निशन होती.
हो
म्हणजे त्या पदांना यांच्यामुळे शोभा आली होती, यांना त्या पदामुळे शोभा नाही आलेली.
हो,
तशी कंपनी कोल इंडिया आहे, तशी एकही कंपनी फर्टिलायझरमध्ये नाही हे आपण मानतो.
खरंय. नाहीये, नाहीये. डायव्हर्सिफाईड, सरकारने डायव्हर्सिफाईडच्या सेगमेंटमध्ये काही कंपन्या ठेवल्या आणि इथे मला एक नाव असं स्पेशल मेन्शन करावं लागेल, अँड्रू युल. म्हणजे मला आठवतं सर, माझ्या बीबीएच्या लास्टमध्ये असं येऊन पडलं होतं एक उदाहरण की फुल फॉर्म सांगा ची लिस्ट काढली, त्याच्यामध्ये हे एक होतं. हे काय आहे? म्हणजे मी एवढा त्यावेळेला घाबरलो होतो की यांनी सांगितलं नाही नाही माझे सगळे मार्क घेऊन टाका, मला फेल करा, मला याचा विचार नका. इथपर्यंत माझी तयारी होती. पण अधिक वाचत गेलो, या अँड्रू युल बद्दल ऐकलं, बाल्मर लॉरी नाव तुम्ही ऐकलं असेल, त्याच्याबद्दल मी ऐकलं. हे नेमकं काय आहे, म्हणजे या कंपन्या का आहेत, इथे सरकार काय करतंय? Dredging Corp, Andrew Yule, tourism finance, Balmer Lawrie, shipping corp, HMT, इथे सरकार काय करतं काय आहे?
कदाचित हे सरकारलाही माहिती नाहीये. या कंपन्यातनं पूर्णपणाने बाहेर पडायची सरकारनं नितांत आवश्यकता आहे, पण ते करण्याची जी राजकीय इच्छाशक्ती लागते
हो हो
ती आजपर्यंत कोणत्याच सरकारने दाखवली नाही. जे मोदी सरकारनेच दाखवली नाही असं नाही. एक साधं उदाहरण घे की ह्या कंपन्या जो सगळी नावं वाचलीस, अँड्रू युल असेल, बामर लॉरी असेल, ड्रेजिंग कॉर्पोरेशन असेल, या कंपन्या वाईट नाही आहेत, पण त्या इतक्या वेगवेगळ्या अनरिलेटेड ऍक्टिव्हिटीमध्ये आहेत की काही म्हणजे काही त्याला गणतीच नाहीये.
हो, बर,
तेव्हा ज्याला फोकस म्हणतो ना, तो फोकसच राहिलेला नाही, त्यामुळे it is high time की government comes out of it.
गायब झालाय.
पण आपल्याकडे म्हणणं सोपं असतं, तत्वतः याची चर्चाही होईल, प्रत्यक्षात ते काम होत नाही. म्हणजे अगदी साधं उदाहरण घ्या की आपल्या देशामधलं पहिलं डिसइन्व्हेस्टमेंट आपण 1994 साली केलंय.
हो,
आज आपण 2024 म्हणजे 30 वर्ष झाली. 30 वर्षात किती पंतप्रधान झाले, किती अर्थमंत्री झाले, वेगवेगळ्या राजकीय रंगसंगतीचे झाले.
हो, हो.
पण पूर्णपणाने बाहेर येण्याचं काम आपण फक्त दोनच कंपन्यात केलं, एक एअर इंडिया आणि दुसरं हिंदुस्थान झिंक.
मारुती एक उदाहरण म्हणता येईल थोड्याफार.
मारुती ही अजूनही काही प्रमाणात सरकार आहे, एक लक्षात घे. आता सुझुकीचा भाग जास्त आहे, पब्लिक शेअर होल्डर्सचा जास्त आहे, पण one chunk is still with Maruti, आपल्या विथ गव्हर्नमेंट. मग तसं पंजाब ट्रॅक्टर्स आणि स्वराज इंजिन्सचाही उल्लेख करता येईल इथे तुझ्या या यादीमध्ये.
हो.
पण काही प्रमाणामध्ये आजही सरकार मारुतीचा शेअर होल्डर आहे. एक नव्या पैशाचाही शेअर एअर इंडियामध्ये आता सरकारचा नाही, हिंदुस्थान झिंकमध्ये सरकारचा नाही, तसं मारुतीचं नाहीये आजही, हे लक्षात घेऊ.
नाही.
म्हणून मी मुद्दामून ते नाव घेतलं नाही. परंतु हा निर्णय घ्यायला फार मोठं धाडस लागतं. आणि मुळात आपण जर मोदी सरकारची कार्यशैली पाहिली, म्हणजे मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असतानाही आणि मोदी अर्थमंत्री, आता अर्थमंत्री चुकून म्हणलं, माफ करा, पंतप्रधान असतानाही मोदी होता होई तो सरकारी कंपनी विकायला बघत नाहीत. मोदी त्याला लॉंग रोप देतात आणि त्याचा कारभार सुधारतोय का बघतात. आणि मोदींच्या कारकिर्दीत गुजरात कंपन्यांचाही आणि याही कंपन्यांचे कारभार सुधारल्याची उदाहरणं आहेत. त्यामुळे कदाचित ते होत नसेल. आणि दुसरं थोडं काय झालंय माहितीये का, असा निर्णय घ्यायला तुम्हाला त्या खात्याचा मंत्री सुद्धा फार महत्वाचा लागतो, ज्याला काहीतरी धडाडी लागते.
हो. हो हो.
आपल्याकडे दुर्दैवाने ही सगळी जी येतात ना, हे अवजड उद्योग आणि सरकारी उद्योग अशा खात्यामध्ये येतात.
हो.
आणि त्या खात्याची धुरा मंत्रिमंडळात तर घेतलाय, मोठं पद तर द्यायचं नाहीये, किंवा बाबा तो मंत्रिमंडळात घेतलाय पण तो आजारी आहे, म्हणजे मंत्रिमंडळात घेतलाय कारण तो महत्वाचा नेता आहे पण तो आजारी आहे, किंवा घटक पक्षाला दिलाय, असा मनुष्य फार मोठी जबाबदारीचे निर्णय घेत नाहीत. पण या कंपन्यांच्या बाबतीत निर्णय घ्यावे लागतील. याच्यात मला स्वतःला असं वाटतं की जर त्यातल्या त्यात घेण्याजोग्या कंपनीचा विचार करायचा झाला तर to some extent Dredging Corporation would be there. म्हणजे तू जसं मगाशी म्हणलंस ना, भारत अर्थ मुव्हर्स लिमिटेड, त्याच्या कॉम्बिनेशन मध्ये ही कंपनी येईल.
हो.
एक शक्यता नाकार, म्हणजे एक that would be a good proposal. कोण आपल्याला विचारत नाही ती गोष्ट वेगळी, पण probably Dredging Corporation can be merged with Bharat Earth Movers.
उत्तम होईल, उत्तम होईल.
Probably that would be the condition.
आणि एक क्षेत्र जे माझे व्ह्युअर्स म्हणत असतील की आशुतोष का बाजूला ठेवतो आहे, ते ऑइल अँड नॅचरल गॅस. कारण याच्यामध्ये सर मला असं सापडलं की सरकार डायरेक्टली प्रमोटर नाहीये, सरकारची डायरेक्ट नाहीये, पण इनडायरेक्ट आहे. मी जसं पेट्रोनेट LNG म्हणलं, तिथे सरकारच्या कंपन्या इनडायरेक्ट त्याला चालवत आहेत. IGLचं उदाहरण घ्यायचं असेल तर तिथे गेल हा प्रमोटर आहे, मग गेल तर सरकारची कंपनी, मग ONGC असेल, ऑइल इंडिया असेल, पेट्रोनेट LNG असेल, गेल असेल, IOC, HPCL, BPCL असेल. चेन्नई पेट्रोला तुम्ही काय सरकारी म्हणणार की नाही माहित नाही, मी तुम्हाला ऑप्शन ठेवतो.
सरकारीच आहे, सरकारी.
गुंतवणूक म्हणून या कंपन्या, ऑइल अँड गॅस.
संमिश्र भावना. तुझी अख्खी यादी वाचलीस, त्यातल्या 3 कंपन्यांनी आत्ताच बोनस दिलाय.
हो. हो.
आता बोनस दिलेल्या कंपन्यांवर घेऊ नका असं कुठच्या तोंडाने सांगू? मारतील नाही का लोक धरून मला?
खरंच मारतील.
पण मी मगाशी <laughs> मारतीलच ना, साहजिक आहे ना. अरे एका क्षेत्रातल्या 3 कंपन्यांनी एका वर्षी तुला बोनस दिला, अजून काय करणार ते? पण मी मगाशी म्हटलं तसं coal, power, oil, tobacco, sugar, liquor या आपल्याकडं खरं सांगायचं म्हणजे राजकीय कंपन्या आहेत.
हो हो.
त्याचं भवितव्य सगळ्याच बाजूनी सगळ्याच अर्थाने सरकारच्या हातात असतं, हा वाईट भाग आहे.
होय.
दुसरी गोष्ट अशी आहे की जोपर्यंत आपल्या देशामध्ये एक देश एक निवडणुका होत नाहीत
बर.
तोपर्यंत या कंपन्या नेहमी रिसिव्हिंग एंडला राहणार. मग अशीच आपण चर्चेत म्हणलं की गेले 2.5 महिने आपल्या देशामध्ये पेट्रोल आणि ऑइलचे भाव एक राहिले. ज्या देशात जगात तसेच राहिलेत का? म्हणजे माझी कॉस्ट ऑफ ॲक्विझिशन काही असू दे, माझा रेट ऑफ सेलिंग जर तोच ठेवायचा असेल तर माझ्या प्रॉफिटची शिटी वाजण्यापलीकडे काय होणार आहे?
नाही. खरंय.
पण हा जर निगेटिव्ह फॅक्टर असेल तर पॉझिटिव्ह फॅक्टर हा आहे की एकंदरीतच आपल्याकडे जो GDP growth rate आहे त्याचा जर विचार करायचा झाला तर पुढची 2 ते 3 वर्ष आपल्या प्रोडक्शन यूजमध्ये ऑइल, पेट्रोल, डिझेल ज्या प्रमाणामध्ये आपल्याकडचं ट्रान्सपोर्ट लॉजिस्टिक्स सुधारत आहे हे मान्य करावंच लागेल. म्हणजे जसं मगाशी आपण डिफेन्सचं म्हटलं, त्याच्या खालोखाल ज्या सेक्टरचा ग्रोथ रेट चांगला आहे तो ट्रान्सपोर्ट आणि लॉजिस्टिक आहे. आणि त्याला जर नितीन गडकरींसारखा भन्नाट माणूस मंत्री म्हणून मिळत असेल, देवाची खरोखर उपकार आहेत की सलग तिसऱ्यांदा त्यांनी ते डिपार्टमेंट मागून घेतलं. Given in his seniority he could have become top 4 minister. म्हणजे फायनान्स म्हणा, एक्सटर्नल अफेअर्स म्हणा, होम म्हणा, डिफेन्स म्हणा, त्यांनी जर मागितलं असतं तर कोणाच्या बापाची हिंमत होती नाही म्हणण्याची? पण ऍक्सेप्टेड माणूस आहे तो, पण तो इथं आहे आणि तो काम करतो. त्यामुळे आपल्याला ऑइलची डिमांड ही सतत वाढतीये. त्यामुळे डिमांड वाढत असल्यामुळे ह्या कंपन्या प्रॉफिटमध्ये राहतील.
हो.
पण त्याच्यातही जर आपण इन्व्हेस्टर म्हणून विचार करणार असू तर मला असं वाटतं की त्या 3 बोनस कंपन्या दिली आहेत त्या कंपन्या आता त्या एक्स बोनस झाल्यामुळे अफोर्डेबल झाले.
हो.
इन कॉम्बिनेशन विथ कॅस्ट्रॉल घेतलं आणि in combination with one of those companies from power घेतलं like REPC and NTPC, then it would be a good investment bunch. म्हणजे मी गमतीन नेहमी म्हणतो की जसं आपण दर महिन्याला म्युच्युअल फंडची SIP भरतो, तशी जर एक विशिष्ट रक्कम मी डायरेक्टली इक्विटीमध्ये घेणार असेल तर मी यातली ऑइलमधली एक NTPC, REC आणि टाटा पॉवर सारखी किंवा एखादी कॉम्प्युटरमधली किंवा इंजिनिअरिंग मधली कंपनी घेईन.
हो. ठीक आहे. या सगळ्या सेक्टरच्या याच्यामध्ये एक सेक्टर जे मला दिसलं ते म्हणजे पॉवर. आणि या बाबतीमध्ये सर हायलाइट असं करायचं आहे की पॉवरच्या बाबतीमधल्या सरकारी कंपन्या या थोडीशी कात टाकता आहेत, कारण त्याच्यामधले अनेक जण रिन्युएबल बिझनेसमध्ये एंटर करतायत या ना त्या पद्धतीने, आणि त्या सबसिडियरीचे IPO जवळपास लाईनीत येऊन बसलेले आहेत. हे बातमी आहे की पुढच्या साधारणतः 1 ते 1.5 वर्षामध्ये येतील. अधिक माहिती तुम्ही सांगू शकता. NTPC renewable आहे, कोल इंडिया त्यांच्या पद्धतीने गॅसिफिकेशन लावत आहे आणि पॉवर ग्रीड पण या ना त्या पद्धतीने येत आहे. तुमचा व्ह्यू गुंतवणूकदार म्हणून या क्षेत्राकडे पॉवर?
पॉवर मी अत्यंत पॉझिटिव्ह आहे.
ठीक आहे.
काही संबंध नसतानाही आधीच्या सेक्टर विषयी बोलताना मी त्यांचा उल्लेख केलाय.
हो.
मला ज्या कंपन्या त्यातल्या आवडतात त्यांचा मी वारंवार उल्लेख केलाय. त्याच्यात NTPC, Coal India, power trading as well as power finance मी अत्यंत बुलिश आहे. रिन्युएबल एनर्जीचे जे IPO येत आहेत, मी मगाशीच एका प्रश्नाचं उत्तर देताना जनरल इन्शुरन्सच्या बाबतीत म्हटलं तसं IPOच्या बाबतीत I will keep my fingers crossed. कारण IPOच्या बाबतीत दोन गोष्टी लक्षात घेऊ आपण की कॉमन इन्व्हेस्टर म्हणून IPOचं जे टेक्निक आहे ते आपल्या फारसं फेवरमध्ये जात नाही असं माझं गणित आहे. कारण एक गोष्ट लक्षात घ्या की IPO मध्ये जो शेअर येतो ना, ती त्याची मार्केट टेस्टेड प्राइस नाहीये, प्रमोटरच्या डोक्यातली प्राइस आहे. आणि गेल्या काही वर्षांचा अपवाद वगळला, गेल्या काही वर्षांचा विचार केला तर त्याच्यातले मोजके अपवाद वगळता आपल्याकडं ज्या ज्या वेळेला सेकंडरी मार्केट बुमिंग असतं, जसं आत्ता आहे, त्या वेळेला प्रायमरी मार्केटचे IPO तुम्हाला लिस्टिंग गेन देत नाहीत. आणि हे महत्वाचे अशासाठी असतात की ज्या वेळेला तुमचे प्रायमरी मार्केट येतं ते केव्हा येतं? सेकंडरी मार्केट बूम असतानाच येतं. कारण लास्ट 6 मंथ ट्रेडेड प्राइस हा एक क्रायटेरिया असतो प्रमोटरच्या शेअरचा. तो जर FPO असेल तर त्या कंपनीच्या बाबतीतला. आणि त्यामुळे मग तो जेव्हा प्रायमरी मार्केटमध्ये इतका पैसा डायव्हर्ट होतो त्यावेळेला सेकंडरी मार्केट आपोआप खाली येतं. हे त्याचं पहिलं कारण असतं. दुसरं कारण असतं, मी मगाशी म्हटलं तसं ती प्रमोटर डिसायडेड किंमत असते, साहजिक तो चढ्या भावाने विकतो.
तिसरी गोष्ट अशी असते की तुम्हाला एक बेसिक मिनिमम रक्कम तिथे गुंतवावी लागते, ती ब्लॉक होऊन बसते. आणि आपण स्वतःला प्रश्न विचारू ना की शेवटचा इश्यू केव्हा आला असा की जेवढे मी अप्लाय केले तेवढे मला शेअर लागले. अगदी ज्यांना अलॉटमेंट झाली ती, ज्या 100रातल्या 10ला अलॉटमेंट लागते त्या 10 मध्ये तरी किती आहेत की त्यांनी 100 अप्लाय केले होते आणि 100 शेअर लागले होते. पण माझे पैसे ते 2 दिवस 3 दिवस का होईना 100 साठी ब्लॉक होतात की नाही. पण या सगळ्या कारणांमुळे ते लिस्टिंगच्या नंतरचे 2 दिवस सोडले तर invariably majority of the IPOs have traded at least for first month below the issue price. मग मी त्या भावाने का नाही घ्यायचे? मला थोडीच ती कंपनी चालवायची, मी इन्व्हेस्टर म्हणून आलोय, मग एक महिना मी उशिरा आल्याने काय फरक पडतो?
नाही चालवायची.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, रिन्युएबल एनर्जीला एनर्जी म्हणून पर्याय नाही याच्याविषयी कुठेही शंकाच नाही. पण रिन्युएबल एनर्जी हे फील्ड काय म्हणू कम्पॅरेटिव्हली आपल्याकडे नवीन आहे.
हो.
जगभरामध्ये त्याला पर्याय नाही, आपल्याकडेही पर्याय नाही. त्यामुळे प्रॉडक्ट डिमांडला मागणी असेल हे सांगायला ज्योतिषी नकोय. त्यामुळे माझं म्हणणं असं राहील की रिन्युएबल एनर्जीमध्ये आपल्याला जरूर इन्व्हेस्ट करायचे, पण ते एकरकमी करू नका, टप्प्याटप्प्याने त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत जा. आणि म्हणून मी IPO नको म्हटलं. पण येस, ते क्षेत्र दुर्लक्षून चालणार नाही. सुरुवातीच्या काळामध्ये अनेक कंपन्या आत्ताच्या लिस्टेड ट्रॅडिशनल पॉवर कंपन्यांच्या सबसिडियरी म्हणून काम करतील आणि अशा वेळेला त्या प्रमोटरची कमिटमेंट, कारण हा लॉंग टर्म प्रॉडक्ट आहे, हे लॉंग टर्म प्रोजेक्ट आहे, हे पी हळद होगोनी नाही, हे कॅपिटल इंटेन्सिव्ह आहे.
नाहीये,
दुर्दैवाचा भाग हा आहे की टेक्नॉलॉजी बदलते पण माझं कॅपिटल घातलेलं मला नाही ना काढता येत. म्हणजे आपण जसं म्हणतो की मी टेबल फ्रीज विकत घ्यायला गेलो तर 5 आकडी पडतात, मी तोच विकायला गेलो तर त्याला 3 आकड्यात रक्कम मिळत नाही.
नाही काढता.
हा जो प्रकार आहे, कारण रिन्युएबल एनर्जी, ग्रीन एनर्जी हा प्रकार टेक्नॉलॉजी इंटेन्सिव्ह आहे आणि टेक्नॉलॉजी दररोज बदलते, याची तयारी आपल्याला ठेवायची. म्हणजे थोडक्यात ज्याला इंडस्ट्रीमध्ये आपण लॉंग जस्टेशन पिरियड म्हणतो, तो टेक्नॉलॉजिकल रिनोव्हेशनमुळे हा जस्टेशन पिरियड रिन्युएबल एनर्जीमध्ये जास्त आहे. त्याची जर तयारी असेल तर या क्षेत्राला पर्यायच नाही. पण इन्व्हेस्टर म्हणून मला तो पेशन्स दाखवावा लागेल. अरे NTPC वाढला पण NTPCचा ग्रीन एनर्जी नाही वाढला, ते होणार. NTPC वेगळ्या क्षेत्रात काम करते, NTPCची ग्रीन एनर्जी वेगळ्या क्षेत्रात काम करते, दोन्हीचा प्रमोटर एक आहे, इतकंच साम्य असतं. हे तारतम्य ठेवा आणि या क्षेत्रात डोळे मिटून या. आत्ता पैसे गुंतवायचे आणि निदान 1 ते 1.5 वर्ष मला तिथे थांबायचं आहे, ही मानसिक तयारी ठेवा. रिन्युएबल एनर्जीला पर्याय नाही.
पुढचं क्षेत्र मायनिंग आणि स्टील. कोल इंडिया असेल, स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया असेल, NMDC steel असेल किंवा त्यांचा बाप NMDC असेल, KIOCL नावाची एक कंपनी आहे, ही काय करते म्हणजे आयदर याला सरकारने डिलीट करावं.
कुठची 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 कंपनी?
KIOCL, Kudremukh का असं काहीतरी नाव आहे.
हा, कुद्रेमुख, कुद्रेमुख.
KIOCL, GMDC.
ते कुद्रेमुख ओर आहे, कुद्रेमुख ओर, हा.
हो. GMDC, MOIL, Hindustan copper, national aluminium, NLC India.
National aluminium म्हणजे नाल्को ना?
येस, नाल्को.
नाल्को हो, कोल इंडिया हो, Kudremukh ore no, NMDC no, GMDC no, MMDC no, SAIL yes.
सेलला कसं काय येस? माझं अगदी अगदी स्पेसिफिक असेल क्वेश्चन का?
अगदी सिंपल आहे, स्टीलला पर्याय नाही. टाटा स्टील चालणार नसेल तर सेलला चालण्या वाचून शेअर म्हणून गत्यंतर नाही.
बर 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 मग या
सेलला सरकारी पूर्ण वरद हस्त आहे आणि स्टीलची डिमांड आहे ना, जाणार कुठे?
कुठेच जाणार नाहीये.
हा मग.
आणि मग उरलेल्या कंपन्या मी अशा थोड्याशा कंबाईन करतो की रेल्वे सेक्टर तुम्हाला घ्यायचं असेल तर रेल्वे आणि इन्फ्रास्ट्रक्चर, मग
रेल्वे आणि इन्फ्रास्ट्रक्चर पूर्णपणाने हो. त्याच्यामधला गेम प्लॅन खूप मोठा आहे. त्याच्या बाबतीतला मी स्वतः ज्यांच्याविषयी मरणाचा बुलिश आहे आणि मी गेले वर्षभर सांगतोय आणि it has really paid, या कंपन्या मोकळेपणाने सांगतो की मी जर दरमहा शेअर घ्यायचे ठरवले तर नक्की असतील. एक म्हणजे IRCTC आणि दुसरी म्हणजे कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया.
धन्यवाद.
डोळे मिटून मी या कंपन्या घेईन. इन्फ्रास्ट्रक्चर जोवर नितीन गडकरी मंत्री आहे तोवर मी जरूर घ्यायला तयार आहे. नितीन गडकरी नसतील त्या दिवशी मी विचार करीन.
पॉडकास्टचा शेवटचा प्रश्न, याच्याविषयी अभ्यास करताना दोन एक्सेप्शनल केस सापडल्या. पहिलं नाव NHIT आणि power grid infrastructure investment trust.
पहिली कंपनी कुठची? नाव नाही मला ऐकू आलं.
NHIT, national highway authority of इंडियाचं infrastructure investment trust.
NHAI असेल, NHIT नसेल.
हो, NHAIचं IT की ज्याच्या थ्रू ते त्यांचे युनिट विकतात, त्याच्यामधून आलेले टोल.
हो, NHAI आणि दुसरी कुठची होती company?
Power grid infra.
Power grid infra. NHI मी घाई नाही करणार. आणि NHI equity पेक्षा सुद्धा I will wait for NHI bonds.
त्याची दोन कारणं सांगतो.
बर.
आता पूर्वी आपण इन्फ्रास्ट्रक्चर बॉन्ड जे घेतले ते IT एक्झम्पशन करता घेतले, आपल्याला त्या कंपनीशी काडीचं काही देणघेण नव्हतं. तो इंटरेस्ट देतो का नाही देतो ते 10% इन्कम टॅक्स मिळाला.
मान्य. अगदी मान्य.
आता हे न्यू टॅक्स सिस्टम मध्ये ते काही गणित राहिलं नाही.
अगदी मान्य.
पण आता जे ज्या पद्धतीनं काश्मीर, झारखंड आणि नॉर्थ ईस्ट मधली 7 राज्य ही जी रडारवर आहेत, NHAI bonds आणि NHAI IT would be having a better thing.
हो. बर.
Power Grid मी त्याच्या सबसिडियरीमध्ये येण्यापेक्षा मगाशीच मी म्हटलं की I am ready to go for Power Grid Corporation parent company.
हो. सो धन्यवाद सर, आजचा पॉडकास्ट अगदी जोरदार ठरला. बारकाईने कंपन्यांबाबत तुम्ही बोललात. असेच येत राहा, अशाच कंपन्यांची नावं सुचवत राहा आणि धन्यवाद.
नक्की. धन्यवाद.